नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. हा आपला सातवा व्हिडिओ असणार आहे 2026च्या भरतीच्या प्रॅक्टिससाठी. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न रिव्हिजन म्हणून या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये विचारण्यात आले होते. सोबतच आपण या व्हिडिओमध्ये 2024 2025च्या करंट अफेअर्सचे सुद्धा काही प्रश्न घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp channel देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा आणि नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, रेगून मृदा खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळून येते? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे या ठिकाणी आपलं रिव्हिजन देखील होऊन जाईल. पहा, प्रश्न काय आहे, रेगूर मृदा भूगोलावरचा इम्पॉर्टंट असणारा हा प्रश्न आहे. रेगूर मृदा कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणावर आढळते? तर तो प्रदेश आहे ऑप्शन क्रमांक 1, तर दख्खनचे पठार हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. चला, प्रश्न क्रमांक दुसरा आहे, वाक्यातील रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द आपल्याला भरायचा आहे. अलंकारिक शब्दावरती आपल्याला 2 ते 3 प्रश्न हे विचारले जातात, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. सतत भटकंती करत राहणारा म्हणजे काय, हा अलंकारिक शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर पांथस्थ त्याला म्हटलं जातं. पांथस्थ म्हणजे काय, तर वाटसरू किंवा सतत भटकंती करत राहणारा. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये मखलाशी म्हणजे काय, तर चालाखीने केलेली सारवासारव त्याला आपण मखलाशी म्हणतो. पायाची वाहन म्हणजे खालच्या लेवलचा किंवा खालचं असणारं स्थान. त्या ठिकाणी उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे? खालीलपैकी म्हणण्यापेक्षा भारतातील असा आपल्याला सरळ सरळ प्रश्न विचारलेला आहे. देशातील असं कोणतं राज्य आहे की ज्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लागलेला आहे? आणि ते जे राज्य आहे पहा ऑप्शन क्रमांक 4 गुजरात हे आपलं योग्य उत्तर होणार आहे, कारण गुजरात या राज्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा आहे. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील प्रख्यात सेंद्रिय शेतकरी कमला पुजारी यांचे 20 जुलै 2024 रोजी निधन झालेले आहे? यावर सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जातो किंवा हा जो प्रश्न आहे थोडासा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. 2024च्या पोलीस भरती सॉरी MPSCच्या प्री एक्झामसाठी या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आला होता. तर एक कोणत्या राज्यातील असे एक सेंद्रिय शेतकरी आहेत ज्यांचं नाव आहे कमला पुजारी, यांचं निधन झालं आहे 20 जुलै 2024 मध्ये. तर ते कोणत्या राज्याशी संबंधित येतात? ते येतात ऑप्शन क्रमांक 4, तर ओडिशा या राज्याशी संबंधित. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, माजी पोलीस महासंचालक श्रीमती मीरा बोरवणकर यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले आहे? पोलीस महासंचालक होते पहा मीरा बोरवणकर, तर यांनी एक पुस्तक देखील लिहिलेलं आहे, तर ते पुस्तक कोणतं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर मॅडम कमिशनर हे जे आहे हे मीरा बोरवणकर यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याने निवडक ग्रामपंचायतींना आदर्श गावांमध्ये रूपांतरित करण्यासाठी वृंदावन ग्राम योजना मंजूर केलेली आहे? वृंदावन ग्राम योजना ही जी आहे तर ही कशाशी संबंधित योजना आहे? तर ग्रामपंचायतींना आदर्श गावांमध्ये रूपांतरित करण्यासाठी ही एक योजना आहे. ही कोणत्या राज्याने सुरू केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर मध्य प्रदेश राज्य सरकारने वृंदावन ग्राम योजना जी आहे ही सुरू केलेली आहे, जेणेकरून निवडक ग्रामपंचायतींना आदर्श गावामध्ये रूपांतरित करून घेता येईल. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दाची जोडी विरुद्धार्थी नाही? लक्षात ठेवा, प्रश्न थोडासा समजावून घ्या. विरुद्धार्थी नसणारी शब्दाची जोडी आपल्याला विचारलेली आहे. आणि मित्रांनो, अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्नमध्ये खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण 500 समानार्थी आणि 500 विरुद्धार्थी शब्द घेतलेले आहेत, त्यांच्या लिंकसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, तर अलग आणि विलग ही जी आहे तर ही समानार्थी शब्दाची जोडी आहे. लक्षात ठेवा, स्वाधीन पराधीन हे जे आहे ही विरुद्धार्थी आहे, स्नेह द्वेष ही विरुद्धार्थी आहे, सत्वर सावकाश ही देखील विरुद्धार्थी आहे. पण अलग आणि विलग जे आहेत ह्या समानार्थी शब्दाच्या जोड्या आहेत. यामध्ये आपण काही महत्त्वाच्या विरुद्धार्थी शब्द पाहूया. अलग एकत्र, उदार कंजूस, घनदाट विरळ, नैसर्गिक कृत्रिम आणि अलग आणि विलग हे समानार्थी शब्द आहेत. आणि वरील दिलेल्या ज्या 5च्या 4 जोड्या आहेत या विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. चला, प्रश्न 8वा आहे, खालीलपैकी कोणत्या कलमानुसार महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे? महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची स्थापना ही कोणत्या कलमानुसार करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर कलम 315. लक्षात ठेवा, कलम 315 हे जे आहे या कलमानुसार आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोग याची स्थापना करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, व्ही शांताराम यांचे संपूर्ण नाव काय आहे? व्ही शांताराम यांचं आपल्याला पूर्ण नाव विचारलेलं आहे. कधी-कधी आपल्याला लेखक किंवा साहित्यिक आणि त्याचं टोपण नाव यावरती प्रश्न विचारले जातात, पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की व्ही शांताराम यांचं पूर्ण नाव काय आहे? सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. शांताराम राजाराम वनकुद्रे हे जे आहे हे त्यांचं पूर्ण नाव आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि यासाठी आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ देखील घेतलेला आहे, त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कारण तो व्हिडिओ पाहून घ्या, त्यामध्ये सुद्धा आपल्याला 1 ते 2 मार्क्स हे मिळू शकतात.
प्रश्न क्रमांक 11 आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, वाघांसाठी राखीव असलेले दुधवा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पहा, वाघांसाठी राखीव आहे दुधवा राष्ट्रीय उद्यान, ते कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक 1, तर उत्तर प्रदेश म्हणजे UP या राज्यामध्ये स्थित आहे. पहा, दुधवा राष्ट्रीय उद्यान आणि हे वाघांसाठी प्रसिद्ध आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 11वा आहे, खालील शब्दसमूहासाठी पर्याय आपल्याला निवडायचा आहे. शब्दसमूह काय आहे? उपकार विसरण्याची प्रवृत्ती हा शब्द जो आहे याच्यासाठी एक पर्याय निवडायचा आहे आपल्याला. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तर केलेले उपकार विसरणाला त्याला कृतज्ञता म्हणतात. या ठिकाणी थोडेसे महत्त्वाचे पॉईंट्स घ्या समजावून आणि हे आपल्याला परीक्षेमध्ये सुद्धा विचारण्यात आलेले आहेत. कृतज्ञ म्हणजे काय? तर केलेले उपकार न जाणणारा. कृतज्ञ म्हणजे काय? तर केलेले उपकार जाणणारा. कृतज्ञता म्हणजे काय? तर उपकार न विसरण्याची प्रवृत्ती. आणि कृतज्ञता म्हणजे काय? तर उपकार विसरण्याची प्रवृत्ती. या ठिकाणी थोडंसं समजावून घ्या, महत्त्वाचे प्रश्न आहेत. आपल्याला TCS पॅटर्नच्या वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा हे प्रश्न विचारण्यात आले होते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारत छोडो आंदोलन 1942 मध्ये महात्मा गांधींद्वारे दिलेल्या डॅश या नाऱ्याने सुरू झालं होतं. भारत छोडो आंदोलन कधी सुरू झालं? 1942 या वर्षी. कोणाद्वारे सुरू करण्यात आलं? तर महात्मा गांधी यांच्याद्वारे सुरू करण्यात आलं. पण सुरू करण्यासाठी त्यांनी एक नारा किंवा एक घोषणा दिलेली होती, तर ती घोषणा कोणती होती? लक्षात ठेवा, ती घोषणा होती करो या मरो. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कोणत्या राज्याने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू केलेली आहे? करंट अफेअर्स 2024-25 वर आधारित असणारा हा प्रश्न आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना ही कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, तर महाराष्ट्र या राज्य सरकारने सुरू केलेली ही योजना आहे, जिचं नाव आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, देशातील पहिले कृषी निर्यात सुविधा केंद्र कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे? मित्रांनो, हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला 2 वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. देशातील पहिलं कृषी निर्यात सुविधा केंद्र कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे? आणि ते जे ठिकाण आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 1, तर पुणे या ठिकाणी ते स्थापन करण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. चला, प्रश्न 15वा आहे, एकाच अणुतील डॅशच्या संख्यांमध्ये खाल असल्यामुळे फरकामुळे समस्थानिके आढळतात, कोणत्या? लक्षात ठेवा, प्रश्न थोडासा समजावून घ्या, विज्ञानाची व्याख्या आहे. एकाच अणुतील डॅशच्या संख्यामुळे असलेल्या फरकामुळे समस्थानिके आढळून येतात. तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, तर एकाच अणुतील न्यूट्रॉनच्या संख्यामध्ये असलेल्या फरकामुळे जे आहे तर हे समस्थानिके आढळून येतात. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 16 आहे, मोटेरा स्टेडियमचं नाव बदलून काय ठेवण्यात आलेलं आहे? यावरती सुद्धा प्रश्न आपल्याला 2024 मध्ये विचारण्यात आलेला होता. मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे की 2025 या वर्षी कसल्याही प्रकारची भरती झालेली नाही. जे काही 2025 आहे तर ते 2024 मध्ये झालेली भरती आहे. त्यावेळी मोटेरा स्टेडियमचं नाव बदलून काय ठेवण्यात आलेलं आहे? तर हे आपल्या भारतातील सर्वात मोठं स्टेडियम म्हणून देखील ओळखलं जातं, ज्याचं नाव आहे नरेंद्र मोदी स्टेडियम. याचं जुनं नाव जे होतं ते होतं मोटेरा स्टेडियम. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कोणत्या भारतीय कंपनीला अमेरिकन आरोग्य नियामकाकडून जेनेरिक औषधांसाठी मान्यता मिळाली आहे? भारतातील अशी कोणती औषधाची कंपनी आहे की त्या कंपनीला अमेरिकन सरकारकडून आरोग्य नियामकाकडून जेनेरिक औषधासाठी मान्यता देण्यात आलेली आहे आणि ती जी कंपनी आहे तिचं नाव आहे झायडस. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, संरक्षणाची काळजी वाहणे या अर्थाचा वाक्प्रचार कोणता होईल? पहा, रक्षणाची किंवा संरक्षणाची काळजी वाहणे या अर्थाचा वाक्प्रचार कोणता आहे? उत्तर आहे त्याचं ऑप्शन क्रमांक 2, तर योगक्षेम चालविणे म्हणजेच काय तर एक प्रकारे संरक्षणाची काळजी वाहणे. या ठिकाणी हात मिळवणी करणे म्हणजे काय तर संगनमत करणे. योगक्षेम चालविणे म्हणजे उदरनिर्वाहाची व्यवस्था करणे किंवा रक्षणाची काळजी वाहणे. कलम तोडणे म्हणजे तोडणे किंवा कलम होणे. कलम होणे म्हणजे काय तोडणे. एखाद्याचा आपण म्हणतो की शिरच्छेद किंवा गळा कलम केला म्हणजे त्याला म्हणतो जातं की तोडला आणि निरुपयोगी करून टाकणे, त्याला सुद्धा म्हटलं जातं कलम होणे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो, असे जे प्रश्न असतात आपल्याला जनगणनेवरती, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला 2011च्या जनगणनेवरती विचारण्यात आलेले आहेत. कारण 2000 नंतर जी 2021ला होणारी जनगणना होती ती कोविडमुळे झालेली नाही आणि होणारी जी आहे नंतरची 2027मध्ये होणार आहे. म्हणजे जेवढे काही प्रश्न आहेत आपल्याला हे 2011वरच विचारले जातील. त्यानुसार महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता होता? तर तो जिल्हा होता पहा ऑप्शन क्रमांक 1 तर सिंधुदुर्ग हा 2011च्या जनगणनेनुसार आपल्या महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा होता. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. चला, प्रश्न 20 आहे, 16 ऑगस्ट 2024 रोजी निधन झालेले सालसेंग सी मराक हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? सालसेंग सी मराक यांचं निधन झालेलं आहे 16 ऑगस्ट 2024 रोजी. ते कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तर मेघालय या राज्याचे मुख्यमंत्री होते. ते लक्षात ठेवायचं आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे.
तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न. आपल्याला या 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri, त्याला सुद्धा जाऊन जॉईन करा, कारण त्यावरती आपण प्रत्येक व्हिडिओची PDF post करत आहोत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.